जर तुमचं पोट सकाळी व्यवस्थित साफ होत नसेल, जर तुम्हाला खूप जोर लावावा लागत असेल आणि तुम्हाला सतत बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर याकडे दुर्लक्ष करू नका. कारण आयुर्वेदात ठामपणे सांगितले आहे की नव्वद टक्केपेक्षा जास्त आजारांची सुरुवात तेव्हाच होते जेव्हा पोटात घाण साचून राहते. जेव्हा मल अनेक दिवस आतड्यांमध्ये होऊन राहतो तेव्हा तो सडू लागतो आणि सडल्यामुळे विषारी वायू तयार होतात. हेच विषारी वायू नंतर गॅस, ॲसिडिटी आणि त्वचेच्या समस्यांच्या रूपात बाहेर येतात. याउलट जर पोट व्यवस्थित साफ झाले तर त्वचेवर एक नैसर्गिक चमक येते आणि शरीरात ऊर्जा देखील वाढते. आज आधुनिक विज्ञानही हे मान्य करते की जर बद्धकोष्ठतेवर वेळीच उपाय केला नाही तर मूळव्याध, I B S आणि पोटातील अल्सरसारख्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. आणि असं नाही की आपल्याला पोट साफ होण्याचं महत्त्व कळत नाही. ज्याचं पोट सकाळी साफ होत नाही त्यालाच माहीत असतं की सकाळ सकाळी मूड कसा खराब होतो. पण अनेकदा खूप प्रयत्न करूनही आपल्याला कळत नाही की ही समस्या का जात नाहीये. बऱ्याच वेळा लाजेमुळे व्यक्ती ही समस्या कोणाला सांगतही नाही. ते फक्त मेडिकल दुकानातून काही चूर्ण किंवा गोळी विकत घेऊन काम चालवत राहतात. मी जेव्हा काही मेडिकल दुकानदारांना विचारले तेव्हा मला कळले की अलीकडच्या काळात पोट साफ करणाऱ्या अशा औषधांची विक्री खूप वाढली आहे. डॉक्टरसुद्धा अनौपचारिकपणे म्हणतात की बद्धकोष्ठता हा भारताचा राष्ट्रीय आजार बनत चालला आहे. पण मित्रांनो, घाबरण्याची गरज नाही. सर्वात आधी ही गोष्ट मनातून काढून टाका की पोट साफ न होणे हा एक आजार आहे. नाही, हा आजार नाही. उलट हे आपल्या शरीराकडून मिळणारे एक चिन्ह आहे की तुमच्या आहारात किंवा जीवनशैलीत काहीतरी चुकीचे घडत आहे. जर आपण आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी सुधारल्या तर समस्या कितीही जुनी असली तरी ती नक्कीच बरी होईल. राहिला प्रश्न पोट साफ करणाऱ्या चूर्णांचा आणि गोळ्यांचा, तर हे सर्व तात्पुरते उपाय आहेत. या गोष्टी समस्येला मुळापासून संपवत नाहीत आणि जेव्हा आपल्याला त्यांची सवय लागते तेव्हा त्या उलट आपल्या आतड्यांना कमजोर करतात. म्हणूनच चला बद्धकोष्ठतेच्या मूळ कारणांवर आणि आपण काय खाल्ले पाहिजे यावर बोलूया, जेणेकरून आपल्याला या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा मिळेल. चला तर मग कोणताही विलंब न लावता सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, आजच्या या अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. एक गोष्ट नक्की आहे, बहुतेक लोकांना किंबहुना पंच्याण्णव टक्के लोकांना हा त्रास कोणत्याही आजारामुळे नाही तर त्यांच्या आहारात आणि जीवनशैलीतील छोट्या छोट्या चुकांमुळे होतो. जर आपण थोडे लक्ष दिले तर ही समस्या कोणत्याही औषधाशिवाय घरी सहज बरी होऊ शकते. या व्हिडिओमध्ये आपण पाच सहा महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करू. यापैकी जरी तुम्ही दोन गोष्टी केल्या तरी फक्त दोन ते तीन दिवसांत तुमचे पोट व्यवस्थित साफ होऊ लागेल. आणि जर तुम्ही सर्व गोष्टी पूर्णपणे पाळल्या तर कितीही जुनी बद्धकोष्ठता असली तरी ती मुळापासून बरी होईल. मी तुम्हाला एवढे नक्की सांगू शकते की ही समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला फक्त हा एकच व्हिडिओ पाहण्याची गरज पडेल.
कारण आज आपण काही अशा गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्यांचा त्वरित परिणाम होतो आणि आपण त्या मूळ कारणांवरही बोलणार आहोत ज्यांची काळजी घेतल्यास केवळ बद्धकोष्ठताच नाही तर पोटाशी संबंधित प्रत्येक समस्या, मग ती I B S, मूळव्याध किंवा पोटातील अल्सर असो, सर्व काही मुळापासून बरे होऊ लागेल. सकाळी पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी मी पाहिलेली सर्वात प्रभावी गोष्ट म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध पिणे. तुम्ही विचार करत असाल की दुधामुळे तर बद्धकोष्ठता होते, पण तसे तेव्हाच होते जेव्हा तुम्हाला लॅक्टोज इंटॉलरन्स असेल, म्हणजेच दूध, दही इत्यादी प्यायल्यानंतर काही मिनिटातच तुम्हाला अस्वस्थ वाटू लागते. केवळ या दुर्मिळ परिस्थितीत दूध हानिकारक ठरू शकते. अन्यथा तुम्ही फक्त अर्धा ग्लास दूध प्यायलात तरी ते काम करते, पण कोमट दूध प्या. दूध हे एक सौम्य रेचक आहे. रेचक म्हणजे अशी गोष्ट जी आतड्यांमधील मलाच्या हालचालीस गती देते. वॉटर पार्कमधील घसरगुंड्यांचा विचार करा. त्या निसरड्या असतात, म्हणूनच आपण त्यांच्यावरून सहज खाली घसरतो. आता कल्पना करा की त्या पूर्णपणे कोरड्या आहेत. आपण घसरू शकू का? उलट आपल्या पाठीला लागेल. त्याचप्रमाणे आपली वीस एकवीस फूट लांब आतडी घसरगुंडीसारखीच आहेत. ती जितकी निसरडी असतील तितक्या सहजतेने मल त्यातून पुढे सरकेल. दूध तेच निसरडेपणा प्रदान करते. आता अनेकदा आपण डायटिंगच्या नावाखाली कच्च्या भाज्या, तेलविरहित जेवण किंवा न भिजवलेले सुकेमेवे खाऊ लागतो, ज्यामुळे आतडी खूप कोरडी होतात. यामुळे मल व्यवस्थित पुढे सरकत नाही. म्हणूनच म्हणतात की जेवण घाण्याच्या तेलात शिजवावे आणि आपल्या भाजीवर एक ते दोन चमचे साजूक तूप नक्की टाकावे, जेणेकरून आतडी ओलसर राहतील. दूध आतड्यांच्या स्नायूंना आराम देते आणि त्यांना मऊ करते. दूध अधिक चविष्ट आणि प्रभावी बनवण्यासाठी तुम्ही त्यात थोडी बडीशेप, आलं आणि हिरवी वेलची घालून उकळू शकता. झोपण्यापूर्वी फक्त अर्धा ग्लास हे दूध प्यायल्याने पोट चांगले साफ होण्यास मदत होईल. आता जर तुम्हाला गंभीर समस्या असेल तर तुम्ही अर्धा चमचा हिरडा चूर्ण आणि अर्धा चमचा इसबगोल थोड्या दुधात मिसळून पिऊ शकता. त्यानंतर उरलेले दूध वरून प्या. यामुळे तुमचे पोट नक्कीच साफ होईल, पण याची सवय लावू नका. हा एक प्रकारचा आपत्कालीन उपाय आहे. तुम्ही ते दोन तीन दिवस सतत घेऊ शकता, ते ठीक आहे, पण त्यानंतर आठवडा किंवा दहा दिवसांचा ब्रेक घ्या. नंतर पुन्हा एक दोन दिवस घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. काही लोकांना रोज इसबगोल घेण्याची सवय लागते आणि ते असे करतात कारण त्याचा त्वरित परिणाम मिळतो, पण नंतर आतडी कमजोर होऊ लागतात, म्हणून ते अधूनमधून घ्या. तर पहिली गोष्ट म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध पिणे. पण मला दूध पचत नाही, मग मी काय करू? अशावेळी तुम्ही हिरडा चूर्ण आणि इसबगोल कोमट पाण्यात मिसळून घेऊ शकता, तेही काम करेल. यानंतर दुसरी गोष्ट जी त्वरित परिणाम देते ती म्हणजे गरम पाणी. तुम्ही पाहिले असेलच की आपल्या स्वयंपाकघरातील एखादे भांडे खूप खराब झाले की आपण ते साफ करण्यासाठी गरम पाण्याचा वापर करतो.
कारण गरम पाणी क्रियेमध्ये खूप प्रभावी असते. पाण्यातील उष्णता भांड्याच्या पृष्ठभागावर चिकटलेली घाण सहज काढून टाकते, ज्यामुळे जास्त कष्ट न करता ते साफ करणे सोपे होते. गरम पाण्याचा अगदी तसाच परिणाम आपल्या आतड्यांवरही होतो. आपली आतडी त्या अस्वच्छ भांड्यासारखीच आहेत. आत खूप काही चिकटलेले असते. पण जर तुम्ही गरम पाणी प्यायलात तर ही चिकटलेली घाण बाहेर पडू लागेल. एका अभ्यासात काही लोकांना पाचशे मिली गरम पाणी प्यायला लावले, म्हणजे दोन ग्लास. त्याचा परिणाम असा झाला की फक्त तीन दिवसांत त्यांचा मल वेगाने पुढे सरकू लागला आणि बद्धकोष्ठतेची समस्या कमी झाली. गरम पाण्याचा प्रभाव आणखी वाढतो जर तुम्ही ते तांब्याच्या भांड्यात गरम केले. आयुर्वेदात याला ताम्रजल म्हणतात. आज विज्ञानही म्हणते की तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी नैसर्गिकरित्या जीवाणुरोधी आणि दाहक विरोधी बनते, ज्यामुळे पचन आणि मलाची हालचाल गतिमान होते. तर तुम्हाला करायचे काय आहे? एक तांब्याचा तांब्या घ्या, तांब्याची बाटली नको. रात्री त्यात पाणी भरून ठेवा. सकाळी उठल्याबरोबर दात घासण्यापूर्वी तांब्याचा तांब्या थेट गॅसवर झाकण ठेवून गरम करा. झाकण ठेवल्याने ते लवकर गरम होईल. गरम व्हायला सुमारे दोन तीन मिनिटे लागतील. मग हे पाणी एका ग्लासात ओतून प्या. पण मी ऐकले आहे की तांब्याचे भांडे गरम करू नये. बघा, जर तुम्ही लिंबू पाणी टाकून तांब्याचे भांडे गरम केले तर ते हानिकारक ठरू शकते. पण साधे पाणी असलेले तांब्याचे भांडे गरम केले जाऊ शकते. आता शक्य असल्यास हे पाणी उकिडवे बसून प्या. आयुर्वेदात याला मलासन म्हणतात. ही अशी स्थिती आहे जी मलत्याग सुलभ करण्यास मदत करते. जर तुम्ही तसे बसू शकत नसाल तर सामान्यपणे बसून प्या. आता लोक एक चूक करतात, ती म्हणजे पाणी प्यायल्यानंतर लगेच शौचालयात जातात. ज्यांचे पोट सहज साफ होते त्यांना फारसा फरक पडणार नाही, पण ज्यांना त्रास होतो त्यांनी गरम पाणी प्यायल्यानंतर एक ते दोन मिनिटे फिरायला हवे. हातात फोन न घेता रिकाम्या हाताने. किंबहुना यावेळी आपले लक्ष पोटावर केंद्रित करा. चालताना उजव्या हाताने पोटावर घड्याळाच्या दिशेने मसाज करा. यामुळे दाब वाढेल. मग शरीराला दोन तीन वेळा बाजूला ताणा. आयुर्वेदात असेही सांगितले आहे की डाव्या पायावर वजन देऊन उभे राहिल्याने दाब वाढतो. दोन मिनिटे असे करा आणि मग शौचालयात जा. शौचालयात बसल्यानंतरही लगेच दाब जाणवणार नाही असे होऊ शकते. अशावेळी निराश होऊ नका. यावेळी नकारात्मक विचार केल्याने आतड्यांचे स्नायू आखडतात. जो थोडाफार दाब असतो तोही निघून जातो. त्याऐवजी बसलेल्या अवस्थेत काही दीर्घ श्वास घ्या. विश्वास ठेवा की जेव्हा तुम्ही शौचालयात दीर्घ श्वास घेता तेव्हा तुम्हाला मलत्यागाची इच्छा होते, कारण दीर्घ श्वासाने पोटाचे स्नायू शिथिल होतात, ज्यामुळे मल वेगाने पुढे सरकतो.
आता पुढचा मुद्दा तुम्हाला फारसा व्यावहारिक वाटणार नाही, पण आजचे विज्ञान हे मान्य करते की बद्धकोष्ठतेचे एक मोठे कारण म्हणजे आपण शौचालयात बसण्याची पद्धत. आधुनिक शास्त्रज्ञांना यात शंका नाही की आपले पारंपरिक भारतीय पद्धतीचे शौचालय खरं तर अधिक वैज्ञानिक आहे, कारण त्या स्थितीत शरीराचा कोन मलत्यागास सहज मदत करतो. पण आजकाल आपल्या सर्वांच्या घरी वेस्टर्न टॉयलेट असतात. तर बघा, जर तुमचे शरीर परवानगी देत असेल तर वेस्टर्न सीटवर भारतीय पद्धतीने बसण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही तसे करू शकत नसाल तर वेस्टर्न सीटवर बसताना थोडे पुढे झुका. पुढे झुकल्याने दाब वाढतो. शक्य असल्यास पायाखाली एक लहान स्टूल ठेवा. या गोष्टी करून बघत नाही, पण एकदा करून बघा, तुम्हाला खूप मोठा फरक जाणवेल. सकाळी पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी इसबगोल आणि हिरडा यांसारख्या गोष्टी अधूनमधून घ्याव्यात. पण एक गोष्ट अशी आहे जी तुम्ही जवळजवळ रोज घेऊ शकता आणि तिचे खूप चांगले परिणाम आहेत. एका पातेल्यात एक ग्लास पाणी घ्या, त्यात एक चमचा बडीशेप टाका आणि उकळी येऊ द्या. उकळी आली की गॅस बंद करा आणि त्यात तुमच्या क्षमतेनुसार अर्धा ते एक चमचा साजूक तूप घाला. जर तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर त्याऐवजी तुम्ही व्हर्जिन नारळ तेल सुद्धा वापरू शकता. आता तुम्हाला हवे असल्यास पिण्यापूर्वी ते गाळून घ्या किंवा तसेच प्या. हे पेय तुमच्या शरीरातील कोरडेपणा कमी करेल आणि आतड्यांना निसरडे बनवेल. तुम्ही हे पेय सकाळी नाश्त्यापूर्वी घेऊ शकता किंवा संध्याकाळी चार पाच वाजताही घेऊ शकता. हे अगदी हर्बल टीसारखे आहे. काही दिवस पिऊन बघा आणि तुम्हाला दिसेल की ते किती फायदेशीर आहे. बडीशेपमुळे त्याची चवही खूप छान लागते. यानंतर तिसरी गोष्ट जी खूप महत्त्वाची आहे, जी त्वरित परिणाम देते आणि दीर्घकाळात प्रत्येक पचनसंस्थेची समस्या दूर करते, ती म्हणजे आहारात फायबरचा समावेश करणे. तुम्हाला माहीतच आहे की मैदा शरीरात चिकटतो. तो का चिकटतो? कारण त्यात फायबर नसते. त्याचप्रमाणे जेव्हा आपल्या आहारात फायबरची कमतरता असते तेव्हा मल आतड्यांमध्ये चिकटतो. आता फायबर कुठे आढळत नाही? सर्व प्रक्रिया केलेल्या पदार्थांकडे बघा. हे चिप्स, बिस्किटे, pastry, chowmein, momos, pizza, samosa, bread, bhature. तुम्ही स्वतःच पाहू शकता की यात फायबर कुठे आहे. पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी तुम्ही मैदा शक्य तितका टाळावा. कधीकधी मैदा नान खाण्याची खूप इच्छा होते. जर तुम्ही कधीतरी मैद्यापासून बनवलेली एखादी गोष्ट खाल्ली तर त्यासोबत एक प्लेट सॅलड नक्की खा, जेणेकरून एकूण फायबरचा समतोल राखला जाईल. हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की अन्नातील फायबर हे झाडूसारखे काम करते, जे आतड्यांमध्ये चिकटलेली प्रत्येक गोष्ट साफ करते. बद्धकोष्ठतेच्या बाबतीत बोलायचे झाल्यास ओट्स हे सर्वोत्तम धान्यांपैकी एक आहे.
बघा, फायबरचे दोन प्रकार असतात, विरघळणारे फायबर आणि न विरघळणारे फायबर. विरघळणारे फायबर मलाचे प्रमाण वाढवते आणि न विरघळणारे फायबर मल पुढे सरकण्याची गती वाढवते. आणि ओट्स हे असे धान्य आहे ज्यात दोन्ही प्रकारचे फायबर असते, म्हणूनच ते बद्धकोष्ठतेसाठी सर्वोत्तम पदार्थांपैकी एक मानले जाते. काही दिवस नाश्त्यात ओट्सचा दलिया खाऊन बघा. त्यात तुमच्या आवडीच्या तीन चार भाज्या घाला, चवीलाही छान लागेल आणि फायदाही होईल. नाश्त्यानंतर दोन तासांनी एक ते दोन ग्लास पाणी नक्की प्या. तुम्ही लक्ष दिले असेल तर व्यवस्थित जेवणानंतर एक दीड तासाने आपल्याला भूक लागते. ही भूक नसते तर डिहायड्रेशन असते. शरीर पाणी मागत असते, पण आपण अनेकदा चुकीने यावेळी काहीतरी खातो. ते टाळा. उलट जेवणानंतर एक ते दोन तासांनी मुद्दाम दोन ग्लास पाणी प्या. लक्षात ठेवा, तुम्हाला द्रवपदार्थांचे सेवन वाढवायचे आहे, तेव्हाच मल मऊ होईल आणि तो वेगाने पुढे सरकेल. त्यानंतर दुपारच्या जेवणापूर्वी ऋतूनुसार काही सॅलड खा, जसे की एक दोन गाजर. मग तुम्ही तुमची नेहमीची पोळी भाजी खाऊ शकता. दुधी, दोडका, पडवळ यांसारख्या भाज्या पौष्टिक असूनही पोटासाठी हलक्या असतात. हिवाळ्यात पालक, मेथी यांसारख्या पालेभाज्या पोट साफ करण्यास मदत करतात. साधारणपणे ऋतूनुसार भाज्या बदलत राहा. शक्य असल्यास जेवणासोबत एक ग्लास ताकही प्या. यामुळे पोटातील उष्णता आणि कोरडेपणा कमी होतो. पोळीबद्दल बोलायचं झाल्यास आयुर्वेदात विशेषतः सांगितले आहे की जर कोणी गव्हाच्या पिठात बेसन मिसळून त्याची पोळी खाल्ली तर त्याला बद्धकोष्ठतेचा त्रास होणार नाही. गव्हाऐवजी कधीतरी ज्वारीची भाकरी खाऊन बघा, ती सुद्धा बद्धकोष्ठतेसाठी खूप चांगली आहे. नाचणी बाजरीसारखी तृणधान्य जर तुम्ही आहारात समाविष्ट करू शकलात तर ती सर्वात जास्त फायबरयुक्त धान्य आहेत. पुन्हा दुपारच्या जेवणानंतर दोन तासांनी कोमट पाणी किंवा हर्बल टी प्या, जे तुम्हाला आवडेल. फळे देखील फायबरने समृद्ध असतात. फळे केवळ फायबरने समृद्ध नसतात तर त्यात अँटीऑक्सिडंट्स देखील असतात. तुम्ही दिवसातून एकदा तरी फळे नक्की खाल्ली पाहिजेत. बद्धकोष्ठतेसाठी नाशपाती, पेरू, सफरचंद, पपई, द्राक्षे आणि डाळिंब खूप चांगले आहेत. सध्या नाशपातीचा हंगाम आहे. ते बद्धकोष्ठतेसाठी सर्वोत्तम पदार्थांपैकी एक आहे. पण अंजीर हे बद्धकोष्ठतेसाठी कदाचित सर्वोत्तम फळ आहे. पाच सहा अंजीर अर्धा ग्लास पाण्यात किमान चार ते पाच तास भिजवून ठेवा. तेवढ्या वेळात अंजीर पाणी शोषून घेतील आणि फुगतील आणि पाणी गोड होईल. संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अंजीर खा आणि ते पाणीही प्या. हे खूप चांगले काम करते. रात्रीचे जेवण हलके असावे. फक्त साधे वरण भात किंवा खिचडी खा किंवा त्याहूनही चांगले म्हणजे गरम भाज्यांचे सूप प्या.
किंवा तुम्ही असेही करू शकता, आधी थोडे सूप प्या आणि मग थोडे वरण भात खा. मुख्य मुद्दा हा आहे की रात्री हलके जेवा. आता विचार करा, पाईप आधीच चोकअप आहे आणि जर आपण त्यात आणखी भरत राहिलो तर काही बाहेर कसे येईल? ते फक्त आत बसून सडत राहील. जर तुमचे पोट साफ होत नसेल तर तुम्ही त्याला थोडी विश्रांती दिली पाहिजे. जसे महामार्गावर रहदारी कमी असते तेव्हा गाडी आपोआप वेगाने धावते. किंबहुना आठवड्यातून किंवा पंधरा दिवसांतून एकदा एक दिवस असा काढा जेव्हा तुम्ही फक्त फळे आणि सूप, पातळ लापशी, ताक यांसारखे द्रवपदार्थ खाल. मग बघा पाईपमधील चोकअप कसा दूर होतो. जर तुम्ही ते करू शकत नसाल तर निदान रोज रात्री सात वाजेपर्यंत जेवण करण्याची खात्री करा. यामुळे काय होईल की लवकर जेवल्याने रात्री दोन वाजेपर्यंत पचन पूर्ण होईल आणि शरीर आपली डिटॉक्स प्रक्रिया सुरू करेल. खूप उशिरा जेवल्याने अन्न व्यवस्थित पचत नाही आणि बद्धकोष्ठता दूर होण्याऐवजी आणखी ॲसिडिटी होते. जेवणानंतर जर तुम्ही थोडा वेळ फिरायला गेलात तर ते खूप चांगले आहे. मला असे अनेक लोक भेटले आहेत जे म्हणतात की जेव्हापासून त्यांनी तीन ते चार किलोमीटर चालायला सुरुवात केली तेव्हापासून त्यांचे पोट व्यवस्थित साफ होऊ लागले आहे. यामागे एक कारण आहे. बघा, जेव्हा आपण चालतो किंवा कुठल्याही प्रकारचा व्यायाम करतो तेव्हा आतड्यांचे स्नायू सक्रिय होतात. यामुळे मल पुढे सरकू लागतो. दुसरे म्हणजे मोकळ्या जागेत फिरल्याने तुम्हाला ताजेतवाने आणि तणावमुक्त वाटेल. मित्रांनो, मन आणि पोट यांचा खूप जवळचा संबंध आहे. जर मन तणावाखाली असेल तर तुम्ही सर्व काही बरोबर केले तरीही तुम्हाला बद्धकोष्ठता होऊ शकते. चालण्याने तो तणाव कमी होतो. अभ्यास सांगतात की जे लोक दिवसभर बसून राहतात आणि ज्यांच्या शरीराची फारशी हालचाल होत नाही त्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. साठ हजार महिलांवर केलेल्या एका अभ्यासात असे दिसून आले की ज्या महिला रोज थोडा व्यायाम करत होत्या त्यांना बद्धकोष्ठता झाली नाही. आता झोपेबद्दल बोलूया. तुम्ही लक्ष दिले आहे का की जेव्हा आपण गाढ झोपेतून उठतो तेव्हा नैसर्गिकरित्या शौचालयात जाण्याची इच्छा होते? कारण एक, झोपेदरम्यान शरीराला डिटॉक्स करण्याची संधी मिळते आणि दुसरे, त्यावेळी तुमच्या आतड्यांचे स्नायू पूर्णपणे शिथिल असतात. म्हणूनच उठल्याबरोबर शरीर पोट साफ करण्यास तयार असते. पण जर त्याच क्षणी आपण फोनवर स्क्रोलिंग सुरू केले तर शरीराला संकेत मिळतो की व्यक्ती तयार नाही, मलत्यागाची प्रक्रिया थांबवा. म्हणूनच सकाळी उठल्याबरोबर आधी शौचाचे काम पूर्ण करणे उत्तम. जे लोक उठून पहिला अर्धा तास फोनवर घालवतात आणि मग दाब निर्माण करण्याचा प्रयत्न करतात त्यांना खूप त्रास होतो. म्हणूनच शौचालयात जाण्याचा दाब कधीही पुढे ढकलू नये. तुम्ही त्याला एक काम समजून आधी पूर्ण केले पाहिजे. आता काही छोट्या चुका आहेत ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो, पण त्या खरं तर पोट साफ करणे कठीण करतात.
त्यापैकी सर्वात महत्त्वाची म्हणजे खूप वेगाने खाणे. जर तुम्ही घाईघाईने पाच मिनिटात तुमचे पूर्ण जेवण संपवत असाल तर तुम्हाला तेवढाच वेळ शौचालयात बसून घालवावा लागू शकतो. म्हणूनच वेळ घ्या, पंधरा वीस मिनिटे हळूवारपणे आणि अन्न चावून खा, जेणेकरून तुमच्या पोटाला जास्त मेहनत करावी लागणार नाही आणि अन्न कुठेही अडकणार नाही. त्यानंतर जेवणाची निश्चित वेळ नसणे, खूप जास्त ताण घेणे, आर ओ रोजचे पाणी पिणे आणि अनावश्यकपणे पोट साफ करणाऱ्या औषधांवर अवलंबून राहणे, या सर्व गोष्टी दीर्घकाळात आतड्यांना इतके कमजोर करतात की बद्धकोष्ठता एक जुनाट समस्या बनते. आपण या व्हिडिओमध्ये त्वरित उपायांवर चर्चा केली आहे, जसे की झोपण्यापूर्वी कोमट दूध पिणे, सकाळी उठल्याबरोबर तांब्याच्या भांड्यात ठेवलेले गरम पाणी पिणे, नाश्त्यापूर्वी बडीशेप तुपाचा चहा आणि आपण जीवनशैलीतील बदलांवरही बोललो आहोत, जसे की फायबरयुक्त पदार्थ खाणे. किंबहुना आपण दिवसभरात काय खावे यावर सविस्तर चर्चा केली आहे. जर तुम्ही हा आहार पाळला तर केवळ बद्धकोष्ठताच नाही तर मूळव्याध आणि I B S सारख्या समस्यांमध्येही खूप सुधारणा होईल. ओट्स, अंजीर, पेरू, नाशपाती, पपई, सफरचंद, ताक, सूप, खिचडी, वरण भात हे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळवण्यासाठी सर्वोत्तम पदार्थ आहेत. थोडा वेळ काढा आणि फिरायला जा. रात्रीचे जेवण हलके ठेवा आणि सात ते आठ वाजेपर्यंत संपवा. तुम्ही पाहाल की ही समस्या मुळापासून सुटेल. मी पुन्हा एकदा सांगते की बद्धकोष्ठता हा आजार नाही, तो फक्त खराब जीवनशैलीचा परिणाम आहे. ती सुधारा आणि समस्या आपोआप सुटेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.